एक छोटीशी लव्ह स्टोरी फक्त तुमच्यासाठी. एका लहानशा खेड्यात हिरवळीत हरवलेल्या झाडामध्ये सौम्या नावाची एक मुलगी राहत होती. शांत, समजूतदार आणि प्रेमळ स्वभावाची सौम्या गावात सगळ्यांना आवडायची. तिच्या डोळ्यामध्ये स्वप्न होती, एक सुंदर प्रेमाची, एका सोबत. तिचं आयुष्य बदललं जेव्हा आर्यन तिच्या आयुष्यात आला.
तिची
तो नव्याने गावात आला होता. शिकण्यासाठी उंच, स्मार्ट आणि हसरा आर्यन सौम्याच्या हृदयात पहिल्याच भेटीत घर करून बसला.
दो
दोघांची मैत्री झाली आणि ते हळूहळू प्रेमात बदलले.
सौम्या
सौम्यासाठी आर्यन म्हणजे तिचं जगच होतं. त्याच्या प्रत्येक शब्दात तिला प्रेमच वाटायचं आणि त्याच्या प्रत्येक स्पर्शात श्वास वाटायचा.
दोघे
संध्याकाळी नदीच्या काठावर बसून एकमेकाशी स्वप्नाबद्दलच बोलायचे. आर्यन नेहमी म्हणायचा, आपण कायम एकत्र राहू, आणि सौम्या ते शब्द मनात कोरून ठेवायची.
पण
वळण आयुष्यात सहज बदल घडवतात. शिक्षण पूर्ण होताच आर्यन शहरात गेला. सुरुवातीला फोन, चॅट्स, मेसेज सुरूच होते. पण काळ जसा जसा गेला त्याचं उत्तर येणं कमी झालं. सौम्या वाट बघत राहिली प्रत्येक संध्याकाळी त्याच्या फोनसाठी आणि परतीसाठी. एक दिवस आर्यन परत आला आणि तो एकटाच नव्हता. त्याच्यासोबत एक मुलगी होती. शहरी, आधुनिक आणि आत्मविश्वासपूर्ण. ही प्रिया आहे, माझी खास मैत्रीण, असं तो म्हणला होता.
सौम्याचा
सौम्याचं हसू क्षणातच गोठलं. तिनं काही विचारलं नाही आणि फक्त त्याच्या डोळ्यातच पाहिलं. जिथे एका काळी प्रेम होतं, आता अपरिचय होता. आर्यन काही दिवसातच निघून गेला, पण सौम्या तिथेच राहिली. आठवणीसोबत, ओलसर डोळ्यासोबत. गावात लोक म्हणायचे, ती अजून त्याची वाट पाहते. पण सौम्या शांत होती, कारण तिचं प्रेम खरं होतं. कित्येक वर्षांनी आर्यन परत आला. आता थकलेल्या, पश्चातापाने भरलेल्या. सौम्या, मी चुकलो, तो म्हणाला. खरं प्रेम मी गमावलं. सौम्या त्याच्याकडे पाहत म्हणाली, तू गेलास पण माझं प्रेम नाही.
मी
स्वतःला शोधलेला आहे तुझ्या अनुपस्थितीत.
ती
निघून गेली आणि डोळ्यात शांतता आणि मनात ठामपणा घेऊन. तिचं प्रेम अपूर्ण राहिलं, पण तिचा आत्मसन्मान पूर्ण झाला. ही कथा प्रेमाची होती, पण त्याहून जास्त स्वतःला ओळखायची होती आणि म्हणूनच ती दुःखद असूनही सुंदर होते.